नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman Update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेता जाधव. आपण पाहणार आहोत सत्तावीस जानेवारीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम जर आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर येणार येणाऱ्या चोवीस तासामध्ये म्हणजेच आज संध्याकाळपासून जम्मू काश्मीर, लेह लडाख, गिलगिट बाल्टिस्तान व हिमालयाच्या बहुतांश भागामध्ये बर्फवृष्टी होण्यास सुरुवात होण्याची शक्यता आहे. जे वेस्टर्न डिस्टर्बन्स हळूहळू येत आहे त्याची संख्या जी आहे ते आता हळूहळू वा इन्क्रीज होण्याची शक्यता आहे. म्हणजे एकामागून एक असे वेस्टर्न डिस्टर्बन्स हे जम्मू काश्मीर, लेह लडाख या भागामध्ये येणार. तर या वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे उत्तर भारतात थंडीचं थंडी आहे ती अतिशय तीव्र होण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी थंडीची लाट होण्याची काही भागामध्ये जर पाहिलं तर उणे डिग्री म्हणजे मायनस डिग्री टे टेम्परेचर तिथे राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर या बर्फवृष्टीमुळे जम्मू काश्मीर, लेह लडाख याचबरोबर पर्वतीय भाग जो आहे या भागामध्ये पाण्याची सोय होत असते, कारण की त्या ठिकाणी पावसाचं जास्त प्रमाण नसतं, मात्र त्या बर्फ वितळल्यामुळे त्या ठिकाणी पाण्याची गरज त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असेल. सर्वप्रथम जर पाहिलं तर Maharashtra मध्ये को कोणत्याही पद्धतीचा पाऊस येणाऱ्या चोवीस तासामध्ये आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता नाही. कोकणाचा जर विचार जर केला तर Mumbai मध्ये एक दोन ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण आज पाहायला मिळू शकतं. उद्याही त्या ठिकाणी एक दोन ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला पाहण्याची शक्यता आहे. मात्र उर्वरित राज्यामध्ये कोणत्याही भागामध्ये पावसाची शक्यता नाही. याचबरोबर आपण मिनिमम आणि मॅक्झिमम टेम्परेचर जर खास करून जर विचार केला तर राज्यामध्येही दिवसाची थंडी आपल्याला वाढलेली आपल्याला पाहायला मिळेल. याचबरोबर रात्रीची थंडी ही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वप्रथम जर पाहिलं तर नाशिक याचबरोबर गोंदिया या भागामध्ये cold वेव्ह सध्या तिथं सुरू आहे. त्या ठिकाणी कडाक्याची थंडी आपल्याला पाहायला मिळते. सर्व पूर्ण उत्तर Maharashtra मध्ये थंडीचा जोर अजून वाढलेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. येणाऱ्या दोन ते तीन दिवसापर्यंत हा जो थंडीचा जोर आहे असाच राहील. त्याच्यानंतर उत्तरेकडून वारे जे आहे ते बंद होईल व समुद्र म्हणजे अरबी समुद्राकडून राज्यात वारं वाहायला लागेल. त्यावेळेला मात्र या ठिकाणी तापमानात वाढ हळूहळू वाढ होईल व थंडीही तिथे कमी आपल्याला पाहायला मिळेल. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासाचा विचार जर केला तर तर स नंदुरबारमध्ये दहा पॉईंट सात डिग्री, याचबरोबर जळगावमध्ये आठ पॉईंट आठ डिग्री, याचबरोबर नाशिक, येवला तसेच ना या ठिकाणी नऊ पॉईंट आठ डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर नऊ पॉईंट सात, बारा पॉईंट झिरो, याचबरोबर ना नागपूरमध्ये दहा पॉईंट चार डिग्री आणि वि विदर्भातील बहुतांश भागामध्ये जर पाहिलं तर आठ ते दहा डिग्री सेल्सिअस राहण्याची, याच्यामध्ये यवतमाळ, चंद्रपूर असेल, गोंदिया असेल, भंडारा असेल या भागामध्ये कमीत कमी आठ ते दहा डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. विदर्भाचा आपण विचार जर केला तर नांदेडमध्ये तेरा पॉईंट आठ, याचबरोबर यवत तसेच बीडचा विचार केला बीडमध्ये तेरा पॉईंट दोन आणि धाराशिवमध्ये सहा सोळा पॉईंट दोन डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. लातूरचा विचार केला लातूरमध्ये बारा पॉईंट चार, याचबरोबर स सोलापूरचा आपण जर पाहिलं सोलापूरमध्ये तेरा पॉईंट सात तेरा पॉईंट तीन डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे व सांगली सोळा पॉईंट एक डिग्री, याचबरोबर कोल्हापूरमध्ये सर्वाधिक जास्त असेल म्हणजे सतरा पॉईंट एक डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर सातारामध्ये वाई, महाबळेश्वर तसेच पाटण, कराड या भागामध्ये तेरा पॉईंट चार डिग्री व नाशिक सॉरी महाबळेश्वरमध्ये आ दहा पॉईंट झिरो डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता. या ठिकाणी क अजून प जो तापमानाचा पारा आहे तो कमी राहण्याची शक्यता, म्हणजे ते आठ ते दहा डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता. याचबरोबर पुण्याचा विचार जर केला पुण्यामध्येही दहा ते बारा डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता. या आपण जर कोकण किनारपट्टीचा विचार जर केला तसं कोकण किनारपट्टीमध्ये तसेच त डहाणू तलसार या भागामध्ये पंधरा पॉईंट आठ ते सोळा पॉईंट आठ डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. रत्नागिरीचा विचार जर केला तर रत्नागिरीमध्ये अठरा पॉईंट आठ आणि राजापूर पाचल या भागामध्ये वी अठरा सॉरी अठरा ते वीस डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. Mumbai चा जर विचार जर केला तर Mumbai मध्येही तापमानात घट आपल्याला पाहायला मिळेल पाहायला मिळालेल. या भागामध्ये सोळा पॉईंट तीन डिग्री सेल्सिअस डिग्री टेम्परेचर राहण्याची शक्यता आहे. तो उद्याचा हवामान अंदाज जर आता पण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जर केलं असेल कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.